सगळे रूम दिली तुला खेळायला.
नाही बाबा, मला खेळायचं.
कुठं आहे? जाऊ नको चढू, पडशील तू, पडशील बाळा तू,
ना बाबा खेळायचं ना ना पण
आणि पडशील तू,
नाही बरं ना मला जायचं.
खरंच पडशील तू.
मला जायचं. दोन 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 नाही करा देत.
संदीप दादा मस्त आहे. काय मस्त आहे संदीप दादा? मी लाईव्ह घेणारच होते, मग तिथं बोलण्यापेक्षा इथं बोलावं ना म्हणून म्हणलं चला. मी इन्स्टा एवढे वापरत पण नाही आहो दादा. तुमचे मेसेज दिसले मला. कृष्ण पडशील तू, पडशील, लागन लय जोरात लागन. ते दीदीचं नको ऐकू, दात तुझे पडतील सगळे पुढचे. साऊ काय शिकवती बाळाला? काय शिकवलं त्याने तुला? कृष्ण उतर खाली, नको चढू, इकडं खाली खेळा. संदीप दादा मी सांगून लाईव्ह घेतले आहे का? नाही दादा, मी लाईव्हला चाललेच होते, एकदम तुमचा SMS दिसला, चालू केलं अगोदर. आणि ते पांडू दादा आहेत, त्यांनी पण लिंक पाठवायला लावलेली मला की ताई लिंक पाठवा म्हणून प्लेलिस्टची, मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहतो. तर मी त्यांना पण सांगितलं दादा मी लाईव्हला चालले म्हणून. त्यांनी पण मला इन्स्टाला मेसेज केला लिंक पाठव म्हणून. मी त्यांना पण सांगितलं दादा मी लाईव्हला चालले म्हणून. वाटलंच तर मी दोघांना पाठवलेले SMS screenshot पाठवू शकते तुम्हाला. संदीप दादा मी तर बाय करून सांगितले आहे झोपतो. हो दादा तुमचा टाइम आहे, झोपा. नंतर पोरं झोपतात ना, मग मला नाही लाईव्ह घेता येते. एक तर पोरं झोपल्यावर तरी घेता येते, नाही तर आधी तरी मग असं होतं. पण पोरं काय लवकर झोपणार नाहीत. अयो का ग सावी, ढकल पलीकडं तो पडा ना ग सावी, मूर्ख आहेस का तू?
अजून हे कर, ढकल पलीकडं. हां, उतर कृष्ण खाली, आता चढू नको. संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय. संदीप दादा लाईक डन नाही केलं, मला झिरो दिसते, तुम्हाला एक दिसतंय का? धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजय, जय शिवराय, जय शंभूराजय. संदीप दादा, संदीप दादा मला का स्क्रीनशॉट पाठवला की तुम्हाला दोघांना मी तुमचे SMS बघितले, मी लगेच लाईव्हला आले म्हणून. मी हेडलाईन टाकलं होतं लाईव्हला आणि एकदम तुमचा मेसेज दिसला म्हणून लगेच कमेंट केली की मी लाईव्हला आहे म्हणून. लाईव्हला हेडलाईन टाकत होती मी या लाईव्हला पटपट म्हणून, तेवढा तुमचा SMS दिसला मला. खरं तर मी 12 वाजताच घेणार होती लाईव्ह, पण मला झालंच नाही 12 वाजता घ्यायला. संदीप दादा तुम्हाला नाही दिसत तर मी काय करू? मी तर लाईक केलं आहे ना, की खोटं बोलणार नाही. तुम्ही कधीच बोलत नाही संदीप दादा खोटं. मी माझं सांगते की मला इथं दिसत नाहीये म्हणून. मी तुम्हाला म्हणतच नाही खोटं बोलते का, उलट मी तुम्हालाच विचारलं की दादा तुम्हाला एक दिसतंय का लाईव्हला लाईक. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मिनिटा, लिंक पाठवते. बोला आता, बोला. खाली उतरून खेळा, ते भांडी कुंडी खेळा, तिथं चढू नको कृष्णा, खरंच पडशील तू. ऐक जरा, साव हे कर पलीकडे ग, आपलं बाळ पडन ग खाली, आपलं बाळ खाली पडन अगं, डोक्यावरती साऊ, डोक्यावरती साऊ पडू दे फक्त, तुला जाऊते कसं आहे ते. संदीप दादा मी कधी खोटे बोलत नाही, खरे बोलत असते कधी पण. मला माहिती आहे, मला दादा झिरोच दिसते, मला झिरो लाईव्हला लाईक दिसते, त्याला मी तर काय करू, मी तर कुठं खोटं बोलते तेव्हा. संदीप दादा जाऊ द्या, विषय सोडा, तुम्ही धरलाय विषय, मी कधीच दिलाय सोडून. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. संदीप दादा जय शंकर. आता नवीन अपडेट आले ना यूट्यूबला, नवीन अपडेट आले, बघितलं का सर्वांनी? नवीन अपडेट आले आता यूट्यूबला. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराय, जय जय शिवराय, जय शंभूराय, जय.
पक्का नाही मी पडतो. पडला. काय? हात का ना मग? पडला का?
संदीप दादा, तुम्हाला नवीन अपडेट आले का यूट्यूबकडून?
नाही बनलं. बस.
संदीप दादा, मी उद्यापासून लाईक करून सोडून देणार आहे. काय सोडून देणार आहे? काय सोडून देणार आहे संदीप दादा? संदीप दादा, जय शिवराय. अहो संदीप दादा, मला दिसत नाही. काय तुम्हाला तुमच्या विश्वासाने असं होईल का? 5 आयडीने तुम्ही मला लाईक करताय. काय विषय पण धरून बसलाय तुम्ही? संदीप दादा असेल माझी लाईव्ह म्हणताय का? असेच आलं. काय आलं असेच? मला तुम्ही काय बोलताय ते कळा नाही. तुमच्या लाईव्हचा विषय चाललाय का माझ्या लाईव्हचा विषय चाललाय, मला तेच समजत नाहीये दादा. नवीन अपडेट 3 मिनिटाचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओला येतोय आता. 1 मिनिटाच्या पुढं आपण व्हिडिओ म्हणून वरडती का? आई बाहेर आली ना तुझं वरडणं निघाल सावे. ऐकल तर ऐकल, आई आली की धपाटे बसतील तुला. तू कशाला वरती गेली पण सावी? उतर खाली, खाली उतर दोघं पण. चला. जय शिवराय, जय शंभूराज. उतर खाली कृष्णा, चल पटकन. आयो बॉक्स काय केलंय? उतर उतर पटकन उतर. थांबा साऊ.
संदीप दादा, फक्त एवढंच विचारलं मी की मला लाईक दिसत नाहीये, तुम्हाला लाईक दिसतंय का? त्यासाठी तुम्हाला एवढा राग. बाकीचा तर काहीच विषय नाही, फक्त लाईक मला दिसत नाही एवढ्यासाठी काय एवढा राग पाहिजे ना. पण संदीप दादा, मी म्हणते एक तर यूट्यूबने नवीन अपडेट आणलंय, 1 मिनिटाच्या वरती व्हिडिओ टाकला तर तो व्हिडिओमध्ये जात होता आणि आता तर यूट्यूबने काय नवीन नियम केलाय की 1 मिनिटाच्या वरचा व्हिडिओ असला तरी तो शॉर्ट व्हिडिओला पडलाय. सकाळी टाकलाय मी, लॉंग व्हिडिओला टाकलाय 1 मिनिटाच्या वरती आणि पडलाय तो शॉर्ट व्हिडिओला. आता आणि तिथं तर दिसतंय की 3 मिनिट म्हणून. आता ही वेगळंच यूट्यूबनी तर केलेलं आहे, वेगळंच अपडेट आणलेलं आहे. आता लॉंग व्हिडिओ काढायचा म्हटलं तर तो किती मिनिटाचा काढावा लागेल? 3 मिनिटाच्या पुढचा व्हिडिओ काढायचा म्हणजे लॉंग व्हिडिओला येईल. टेन्शन आलंय आता, काय यूट्यूब नवीन नवीन काढेल नियम सांगू शकत नाही. त्यापेक्षा मी तर म्हणते जे यूट्यूबर आहेत ना त्यांनी सरळ असा नियम करावा की पटकन तुम्ही आहे ना यूट्यूब चॅनल मोनो करा, काही करा, पण प्रत्येक यूट्यूब चॅनलला माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही तुमचा चॅनल पटकन मोनो करून घ्या, कारण नवीन नवीन अपडेट येत आहे आणि नवीन नवीन अपडेट परत आलं. कारण अगोदरचे जे यूट्यूबर आहेत ना 1 वर्षाच्या अगोदर त्यांना 2000ला हाफ मोनो होता आणि 3000ला फुल वॉच टाईमने मोनो करायचा होता चॅनल. आता यूट्यूबने नवीन अपडेट काय आणलेलं आहे, तर नवीन अपडेट असं आणलेलं आहे की 3000 आपल्याला हाफ मोनोला आणि 4000 वॉच टाईम आपल्याला फुल मोनो होण्यासाठी लागते.
शून्य मला हे दे ग.
आता नवीन जर परत यूट्यूबने जर आणलं ना की 4000 हाफ मोनोला आणि 5000 वॉच टाईम फुल मोनोला, तर खूप अवघड होईल. त्याच्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक यूट्यूबरने खूप प्रयत्न करून आपला चॅनल पुढे नेण्याचा प्रयत्न करा, वॉच टाईम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही वॉच टाईम पूर्ण करसाल, ज्यावेळेस 4000 वॉच टाईम, त्यावेळेस तुम्हाला डॉलरला काहीसुद्धा नियम नाही आहेत, तुम्ही कधीही डॉलर करू शकता, पण वॉच टाईम हा तुम्हाला फक्त एका वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे.
जय शिवराय. संदीप दादा, नाही राग नाही मला. <laughs> मला वाईट वाटलं ना पण. जितेन दादा हाय. जितेन दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांना खूप सांगण्यात येत आहे की माझे वेब सिरियल आहात, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी, जे जुने आहेत त्यांना तर माहीतच आहेत माझ्या वेब सिरियल असतात म्हणून. तर माझे कॉमेडी वेब सिरियल आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, तिथं माझ्या वेब सिरियल आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील, कॉमेडी वेब सिरियल आहेत. सचिन दादा हाय. संदीप दादा जय शिवराय. संदीप दादा मोठे व्हिडिओ, हां मोठे व्हिडिओ. संदीप दादा जय शिवराय. तसंच केलं तर यूट्यूब सोडून देणार आहे मी. नका नका असं करू संदीप दादा, उलट मी सांगते की तुम्ही प्रयत्न करा. संदीप दादा, रोज एक तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका, नक्की तुमचा चॅनल मोनो होईल नक्की. जर तुम्ही आजपासून चॅनल चालू केलाय ना, तर रोज तुम्ही 3 मिनिटाचं असू द्या, 8 मिनिटाचं असू द्या, 5 मिनिटाचं असू द्या, तुम्ही व्हिडिओ टाका, तुमचा चॅनल लवकर मोनो होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, हे कोणीही सांगत नाही, ज्यावेळेस तुम्ही 10 मिनिटाच्या वरचा व्हिडिओ टाकता तेव्हा यूट्यूब नक्कीच व्हायरल करतं. 5 जणांनी बघितलं की यूट्यूब नक्कीच ते व्हायरल करतं. आणि दुसरी गोष्ट वॉच टाईमची, 60 मिनिटाचा एक वॉच टाईम, 10 मिनिटाचा व्हिडिओ टाकला, 6 जणांनी पाहिलं तर 1 तास वॉच टाईम तुम्हाला मिळतो. त्याच्यामुळं सहसा करून 10 मिनिटाच्या वरतीच टाका व्हिडिओ. तुमचे 3 मिनिटाचे कुठं 5 मिनिटाचे व्हिडिओ असले ते कसे चालणार. धन्यवाद एक लाईव्हला लाईक केल्याबद्दल. जय शिवराय, जय शिवराय. बोला पटपट कमेंट करा.
इथं नाही लावलं. हे नको काढू, हे काढ. इथं. बंद करू.
बोला पटपट. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
आपलं घे.
सचिन, संदीप दादा नका सोडून देऊ, मी तेच सांगते. आणि संदीप दादा तुम्ही मला सपोर्ट खूप करताय आणि खूप केलाय, त्याच्यामुळं मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. तुम्ही फक्त लॉंग व्हिडिओ टाका, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करणार. संदीप दादा काही विचार नाही करायचा आहे. माझ्या मी 3 जणां चॅनल मोनो झालं, मी 3 जणांचं चॅनल मोनो झालं का यूट्यूब सोडून देणार आहे.
मला देते.
मी तुम्हाला सोडूनच देणार नाही, तुम्ही कुठं जायला.
सरक.
संदीप सचिन दादा नमस्कार.
सरक.
संदीप दादांचा पण चॅनल आहे सचिन, सबस्क्राईब कर.
सरक ना.
ब्लू दिल्यावर येतं का तुला सब करायला सचिन?
गो गो. अरे गोनाच नाही, गोनाच नाही, गोनाच नाही. गो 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 गो.
सचिन नमस्कार.
बसायचं.
कॅमेरामॅन आहेत ते संदीप दादा,
गो.
आपल्या वेब सिरियलचे कॅमेरामॅन आहेत ते सचिन शिंदे आहेत ते. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराय, जय जय शिवराय, जय शंभूराय, जय शिवराय, जय शंभूराय. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. बोला, कमेंट करा फास्ट फास्ट फास्ट. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती.
चल.
बाहेर टाक. सुंदर हे बाहेर टाक. ए, बाहेर टाक. ए, सुने.
संदीप दादा, एक माझा दादा आहे, दोन ताई आहे.
सुना. तर हे बाहेर टाक.
अच्छा.
नाही. खाली पडलं तर? तुम्ही खाली पडलं तुझं एक लागणार बघलं
जय शिवराय, जय शंभूराजे. असं नका करू. वाटलंच तर फलटणला या कधीतरी, आपण वेब सिरियल काढूया. संदीप दादा, नक्की तुमचा चॅनल मोनो होईल.
तर तुला एक छोटं बाळ.
प्रयत्न करत राहा, लाईव्ह घेत जावा. आम्ही तर बोलतो, आम्ही येत जाऊ, आम्ही तिघं पण येऊ. संदीप दादा, तुमच्या लाईव्हला कॅमेरामॅन सचिन दादा पण येतील, नंतर अजित दादा येतील, मी येईल.
ते ठेवायचं. ते माझं आहे ना.
काळजी तुम्ही करू नका, नक्कीच मोनो होईल. तुमची बहीण तुम्हाला सांगते, आपण नक्कीच मोनो करू. सचिन, लिंक पाठवा मला संदीप दादा यूट्यूबचे.
माझं झाड आहे.
संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. सब करायला. कॅमेरामॅन, जेवण झाले का? हो, माझं जेवण झालं. तुमचं का संदीप दादा, झालं तुमचं जेवण?
मम्मी.
तुला तसं नाही करायचं, हॉटेल बाळा ते जा तिथं ठेवून या.
मम्मी, चिन्हाने माझे ना केस तो कापतोय.
भाजी कट करायचं आहे. का रे? जा ठेवून ये तिकडं जा.
केस कापतोय.
आव नाही कापायची केस त्याची.
तो पण कापतोय, खोटं खोटं कापतोय.
संदीप दादा, जय शिवराय. कॅमेरामॅन विशाखा, बोला बोला.
तू कापतो, मला तू कापलं, मी कापलं.
बोला. बोला उलट पटपट बोला. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा, जेवण झालं आहे माझं.
अगं बस आता.
ओके ओके, ठीक आहे. संदीप दादा, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. 29 जण दिसतात आहे. अहो, माझं यूट्यूब चॅनल खूपच खूप
आता तू काय करणार सांग? आता मी बाळास का तुला सांगतो मी बाबा बोलत.
लागलं ना.
आता तू पण गप्प बस.
खूप जणांना माझं नोटिफिकेशन पाठवते वरती, मला 29 जण दिसतात ते.
तू पण गप्प बस.
तर एक बहिणीची विनंती आहे की मला एक कमेंट करा म्हणून.
आता तू मला पण बोलूच नको.
वरती थांबून फक्त एक कमेंट करून गेला तर चालेल, मला जास्तीची अपेक्षा नाही, पण करा ना एक कमेंट, बोला ना तुम्ही.
का की तुला बोलत नाही ते काय?
जय शिवराय, जय शंभूराज, जय सचिन.
आता तू शांत बस.
विशाखा, जेवण झालंय का? हो, माझं जेवण झालं.
शांत बस म्हणते ना मी. आता
सावी, इकडे तू तू शांत बस, त्याला वरडू दे, काय वरडायचं ते.
शांत बस.
ट्रॅक्टर खेळतो. माझं जेवण झालंय, तुमचं जेवण झालंय का? संदीप दादांचं झालंय जेवण, तुमचंच सांगा.
मला पाणी पितो.
संदीप दादा, काय बोला, बोलते ना. संदीप दादा, आवाज किती येतोय?
मी
काय करायचं ते पोरं करतात तर. भाग्यश्री ताई बोला.
याला झालं काय?
नमस्कार भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई मॅडम. ओके सचिन, तुला ब्ल्यू देऊ का? तुला येतं का करतास?
भाग्यश्री ताई बोला, तुम्हीच बोला, काय म्हणता? हाय भाग्यश्री ताई, हाय. कशा आहात तुम्ही भाग्यश्री ताई? लाईव्हला लाईक करा भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का भाग्यश्री ताई? संदीप दादा, भाग्यश्री ताई नमस्कार, जेवण झालं आहे का? भाग्यश्री ताई तुला अपडेट आलंय का ग युट्यूब कडून? भाग्यश्री ताई म्हणतात मस्त. भाग्यश्री ताई तुला अपडेट आलंय का युट्यूब कडून? भाग्यश्री ताई म्हणतात संदीप दादा, संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. भाग्यश्री ताई काय आलं कसलं? लाईव्हला लाईक कर ना भाग्यश्री ताई, एक तेवढं दोन होतील ग. अपडेट भाग्यश्री ताई अपडेट. अगं ते ह्याचं नाही का, 3 मिनटं येतात का तुला शॉर्ट व्हिडिओला? आता 3 मिनटं शॉर्ट व्हिडिओला झालेत बघ. पहिला एकच मिनिट होता ना 60 मिनिटाचा, आता बघ ना तिथं 3 मिनिट येते. तुला येते का? सकाळपासून आले अगं अपडेट मला. संदीप दादा लाईक डन 2, धन्यवाद. भाग्यश्री ताई लाईक डन, धन्यवाद भाग्यश्री ताई, खूप आभारी आहे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. भाग्यश्री ताई आहे. 3 मिनिटाचं आहे का? मी म्हणते मलाच आले फक्त, मला काय कळा नाही हे यूट्यूबचं. संदीप दादा मला नाही आलं. <laughs> मी सकाळी व्हिडिओ टाकलाय 1.5 मिनिटाचा, गेलाय शॉर्ट व्हिडिओला. टेन्शन मध्ये आले ना. आय शपथ भाग्यश्री ताई, 3 मिनिटाचा व्हिडिओ बनवला तर तो शॉर्टमध्ये होईल, त्याचा वॉच टाइम लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड केला जाणार नाही. तुमचा स्पेशली 4-5 मिनिटाचा व्हिडिओ पाहिजे तेव्हा तो काउंट केला जाईल शॉर्टवाला शॉर्टचा. आता कुठेतरी त्या यूट्यूबला धरावं. आता होळीमध्ये या त्याला असा पाण्यात बुचकळून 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 वर काढावा, एवढं डोकं आउट झालंय माझं. आता 1 मिनिटाचा बनवायचा जीवावर येते, 2 मिनिटाचा. ह्या यूट्यूबनी 5 मिनिटाचा केलाय व्हिडिओ. 5 मिनिटात आता तर भाकऱ्या थापूनच गौरेवाने थाप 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 व्हिडिओ टाकावं लागेल आता. शिवदादा जय शंकर. विशाखाताई जय शंकर. शिवदादा तुम्हाला पण तेच अपडेट आले का नेमकं? भाग्यश्री ताई कधी अपडेट आले? आजच आले का ह्याच्या अगोदर आले? शिवदादा म्हणतात 3 लाईक डन, धन्यवाद शिवदादा. संदीप दादा भाग्यश्री ताई ताई नमस्कार. संदीप दादा हसतात आहे काय, मोठ्याने हसा. शिवदादा झाले का जेवण? झाले जेवण, जेवण झाले, पण आता 3 मिनिटं ऐकून पोटातलं जेवण कमी झालं. भाग्यश्री ताई मला खूप दिवसापासून आलेलं आहे बाई, मला तर ते आत्ताच आले ग. काल का परवा 3-4 मिनिटाचा व्हिडिओ 3 नाही 2च मिनिटाचा टाकलेला तो झालाय. सकाळीच 1 मिनिटाच्या वरती चाललंय, म्हणलं बरं झालं 1.5 मिनिटाचं का असं नाही, आता लॉंग व्हिडिओला पडल. टाकला की व्हिडिओमध्ये टाकलाय पण बसलाय शॉर्टमध्ये येऊन.
संदीप दादा युट्यूबला पाण्यात बुडवून का ताई? मग काय आता तेच करावं लागेल, त्याच्यावरच होळी खेळावं लागेल. संदीप दादा, दादासाहेब जय शंकर, जय शिवराय. शिवदादा झालं का जेवण? संदीप दादा, संदीप दादा आम्हाला असं कुठलंही अपडेट आलेलं नाही आहे ताई, आम्हाला येणार पण नाही का बरं?
तुझे केस.
भाग्यश्री ताई खूप दिवसापासून आहे मला. बाई तुला तर खूप दिवसापासून आहे, माझ्यावरती थोडा जीव वाळलेला दिसतोय त्यांनी. संदीप दादा जेवण झालं आहे माझं दादा, तुमचे झालं आहे का दादा जेवण? शिवदादा आले का अपडेट? कुठं बोलतात तेव्हा शिवदादा? का हो शिवदादा रागवले का काय तुम्ही? काय केलं बघू बघू इकडं आणि कृष्णा तिने काय केलं बघू दे.
काय नाही केलं.
इकडं आणि पटकन कृष्णा काय केलं बघू दे.
मग
ठेवून ये जा तिकडं, आईला मारून जा पटकन ठेवून ये. इकडं आण, इकडं आण, मला दे, मला दे पटकन. इकडं आण ना पण मला दे. हा माझे कापायचं दे. कुठनं काय काय घेते ती. बोला कमेंट करा का मला दिसत नाही कमेंट. हॉटेल लेडीजच्या व्हिडिओला येत असतील ताई, मला नाही येत. हॉटेल लेडीजच्या व्हिडिओला म्हणजे
पानगुडे थांब. अरे बाळाचे केस काप.
होय, हॉटेल लेडीजच्या व्हिडिओला येत असतील ताई, मला नाही.
अरे बाळाचे केस, बाळाचे केस काप नाही बाळाचे.
संदीप मला चालेल. अय यू केस कापते का काय? मूर्ख आहेस का तू? अरे ते भाजी करायची, कट करायचंय, जा तिकडे ठेवून या. कागद काप जा, जा.
काय कुठे कापले त्यांनी?
जा हाय तिथं गिरणी आहे, जा तिकडं कागद आहे, जा.
हा. काय
हा तिकडं जा. कैची घेऊन नाच होते बाबा तुझ्या. संदीप दादा ते संदीप दादा माणसाला कधीच अपडेट येत असते का?
मला मिळेल आधी.
<laughs> ते तर आहे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. बाकीचे गेले काय?
सांग नको.
शिवदादा भाग्यश्री ताई गेले काय तुम्ही? जय शिवराय, जय शिवराय. गवळण, अयो गवळण. तुम्ही बाळू मामाचे व्हिडिओ टाकत होता ना संदीप दादा? बाळू मामाचे व्हिडिओ टाकत होते ना तुम्ही? अयो सावी काय ग कृष्णा? अरे थांब मी देते, मी देते, थांब दोघाला देते, अजून देते पाणी. अरे काय भांडताय? अरे काय भांडू नको, अरे ओरडू नको, थांब देते मी. सावा मी देते पाणी, देते अजून पाणी. आई येईल बाहेर. अरे ओरडू नको. साव पाणी म्हणजे काय देते तुला? तो काय आली बाहेर तुझ्या नादाने मला.